Hi friends, welcome back to my channel. तर आज आम्ही जात आहोत पुण्याला. पुण्याला पोचलेलो आहे आम्ही. तर अ, आमची जी काकी आहे ना, तिचा आज गृहप्रवेश आहे. तर इथे त्यांचा मुलगा आहे अक्षय, तो आम्हाला पिकअप करायला आलेला आहे. तर चला आता आपण जाऊया त्यांच्या घरी. अक्षय, अक्षय हाय कर. चला जाऊया घरी. तर आता आम्ही बिल्डिंगमध्ये पोचलेलो आहे. तर ही आहे त्यांचं पार्किंग. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये. हे बघा किती छान छान फुलं आहेत. बाहेरचं दाखवायला पाहिजे होतं. चला जाऊया आतमध्ये. तर हे आहे काकींचं घर. बघा मस्त एकदम डेकोरेशन केलेलं आहे. तर मी तुम्हाला आता आत घेऊन जाते. हा बघा हॉल आहे.
आणि जर रेंटला दिलं तर रेंट किती? मिनिमम पंधरा पंधरा. वन बी एच के पंधरा आणि टू बी एच के अठरा वीस पर्यंत जातो.
हा किचन.
तुझा टू बी एच के आहे.
किचनमध्ये पण एक गॅलरी आहे. हे वॉशरूम.
लय पाठी उतरलो अहो मी.
हे बघा हॉल.
नाही नाही, आपल्याला माहिती नाही माहिती.
आणि हॉलमध्ये पण एक बाथरूम आहे. इथे मम्मी पाया पडते. तर आता बिल्डिंगच्या खाली क्लब हाऊस आहे. आम्ही तिकडे चाललो जेवायला सगळे. हे बघा पाठची माणसं. चला जेवायला जाऊया आपण. हे बघा क्लब हाऊस.
इथे आहे बुफे जेवण. जेवण बघा काय काय आहे. कुरवडी, डाळ, भात, पनीरची भाजी, व्हेज कोल्हापुरी, जिलेबी, चपाती, सॅलेड. चला आता जेवण घेऊया. हे बघा सगळे बसले जेवणासाठी, अर्धे लोक बाहेर आहेत. तर आमचं जेवण झालेलं आहे आणि आम्ही असंच फिरत फिरत
जिम
जिममध्ये आलेलो आहे. तर इथे पहिल्या माळ्यावर जिम आहे, बघू शकता.
जिम
पण सध्या आत्ता बंद आहे, कारण टायमिंग आहे त्यांचं जिम कधी ओपन होतं ते. तर मी आतमध्ये आली. हे बघा सायकलिंग आहे.
पाच वाजता चालू होईल, पाच वाजता चालू होईल, पाच वाजता.
पाच वाजता पाच वाजता चालू होणार आहे.
मग आम्ही येऊन दाखवू तुम्हाला.
हे बघा जिम. तर खूप छान आहे. जरा चालू असतं तर अजून मजा आली असती, थोडीशी कसरत केली असती आपण. तर चला जाऊया बाहेर. तर आता इथे उभा पोशाख देण्यात येणार आहे काकींना, त्यांचा गृहप्रवेश आहे म्हणून. मम्मी इकडे बघ, बस. आता काकी आल्यात.
सुका खोबऱ्याची थोडीशी
बघा काकी. आता या दोघी बसल्यात. आता काकी त्यांना वटी भरते त्यांची.
कुठं गायब झालं ग तू?
कशाला?
कुठं?
नको बघू, मला नको.
हलक्या साड्या घालायला का नाही? ही कशी घातली? ते आमच्या स्वप्नीच्या लग्नात.
तर सगळा प्रोग्राम झालेला आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर चला आता घरी जाऊया मुंबईला, पुणे टू मुंबई. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा.
सबस्क्राईब करा. बाय.
बाय.